विरारमध्ये भटक्या कुत्र्यांचा आतंक पुन्हा एकदा पाहायला मिळाला आहे. आज भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एक 82 वर्षांचे आजोबा गंभीर जखमी झाले आहेत. virar पश्चिमेच्या आगाशी टेंभी कोल्हापूर गावातील 82 वर्षांचे सायमन पास्कू मिनेजेस हे आज सकाळी 9 वाजल्याच्या दरम्यान आपल्या वाडीत गेले होते. तेथे एका भटक्या कुत्र्यानं त्यांच्यावर हल्ला केला. त्यावेळी आजोबांच्या हाताला आणि पायाला भटक्या कुत्र्याने जोरदार चावा घेत त्यांचे लचके तोडले. स्थानिकांनी आजोबांना जवळच्या आगाशी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र तेथे रेबीजचे इंजेक्शन न मिळाल्यानं त्यांना vasaivirar शहर महानगरपालिकेच्या तुळींज येथील रुग्णालयात नेण्यात आलं होतं. सध्या आजोबांची प्रकृती आता स्थिर असून मात्र पालिकेने भटक्या कुत्र्यांवर आवर घालावा अशी मागणी सामान्य नागरिकांमधून होत आहे.
रात्री ती कुत्री एवढी बेफाम झालेली आहेत की कोण रस्त्यावर कोणाला पाडेल ना कोणाला काय करेल हे पुष्कळ लोक घाबरतात यामुळे. आणि यावरती काहीतरी महानगरपालिकेने कारवाई करायला पाहिजे हे आमचं मत आहे.